कसला खतरनाक पाऊस.
सीट भेटली मिडल मधली, छोटी भेटली. म्हणजे ऍक्च्युअली तुम्ही बघाल या जेवण करायला हे बघा ग- हा सेपरेट बल्ब, त्याखाली एक यू एस बी. स्वच्छताच्या नावाने तर कलंक या गाडी. स्वच्छता आहे. चिप्स आणि एक लस्सी घेतली.
मी श्रीखंड महादेव कैलासची यात्रा करणार आहे.
जर स्टेशन नाहीये मोठी सुटली पण गाडी लगेच. आता हे लोक तुम्हाला टावेल देखील दिला जातो. रात्रीचं झोपायचं नियोजन झालं. हे आहे हजरत निजामुद्दीन रेल्वे स्टेशन.
कसला खतरनाक पाऊस चालू आहे बांद्रामध्ये. आपली गाडी इथूनच आहे दिल्लीसाठी. हर हर महादेव. आपल्या सर्वांचे स्वागत आहे बांद्रावरून. आणि पाऊस एवढा लागलाय, खूप मोठी स्टोरी आहे ती तुम्हाला हळूहळू सांगतो. एवढ्या जोराचा पाऊस चालू आहे इकडे. पावसामुळेच पहिली ट्रेन कॅन्सल झाली माझी आणि आता ही दुसरी ट्रेन. पाऊस खूप जोरात आहे, काहीच रेकॉर्ड करता येणार नाही सध्या, थोडा वेळ थांबावं लागेल.
मंडळी, सध्या अजून गाडीत कोणीच नाहीये. आपली सीट आहे ट्वेंटी नाईन.
नमस्कार मंडळी, हर हर महादेव. मी विशाल पुन्हा एकदा हजर आहे आपल्यासाठी नवीन ब्लॉग घेऊन.
आपण चाललो आहोत पंच कैलाशमधलं एक कैलास श्रीखंड महादेव यात्रा करण्यासाठी. तर हा त्याचा एपिसोड फर्स्ट आहे. आपण पाहणार आहोत की आपण कसे त्या जागेपर्यंत पोहोचू शकतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर पूर्ण सांगणार आहे, यात्रेबद्दल पूर्ण माहिती देणार आहे. विनंती एवढीच असेल की व्हिडिओ पूर्ण पहा, तर आपल्याला येणाऱ्या पुढच्या वर्षामध्ये आपण ही यात्रा व्यवस्थित आरामदायक करू शकता. चला तर करूया प्रवासाला सुरुवात. हर हर महादेव. आपला प्रवास चालू होत आहे बांद्रापासून ते दिल्लीपर्यंत आणि मी ज्या आता कोचमधून चालवतो इकॉनॉमिक क्लासिक कोच आहे, थर्ड ए सी, आणि मला सीट नंबर भेटले ट्वेंटी नाईनची मिडल आहे. आणि इ- ह्या सीटचा प्रॉब्लेम असा आहे की साईजमध्ये थोडी छोटी आहे, बाकीचे जे बर्थ आहे त्याची साईज थोडी मोठी आहे. आणि अजून ट्रेन चालणं भरपूर पाऊस पडतो, त्यामुळे मी बाहेरून काही रेकॉर्ड नाही करू शकत आहे, कारण बाहेरून रेकॉर्ड केलं तर ते तुम्हाला ऐकायला व्यवस्थित येणार नाही. सो आता काही बसलो, अजून तिथे कोणी आलं नाही आहे. आता गाडी डिपार्ट होईल बारा वाजून वीस मिनिटाला आणि दिल्लीला पोहोचेल दुसऱ्या दिवशी आपल्याला पहाटे तीन वाजता.
तर पाहूया आपण कधी पोहोचतोय. थोडा बाहेरचा पाऊस थांबल्याच्या नंतर तुम्हाला नक्कीच बाहेरचं स्टेशन दाखवतो. आणि असा काय प्रवास असणार आहे दुसऱ्यांदा मुंबई बांद्रापासून ते दिल्लीपर्यंत. गाडी चालू होते, घेऊया थोडे स्नॅक, पाण्याची बॉटल. आता वाजलेत बारा वाजून दहा मिनिटं, बारा वाजून वीस मिनिटाला ही गाडी निघेल. हरिद्वारसाठी रोजची डेली गाडी असते. अगोदरीचा टाइम होता बारा वाजून पाच मिनिटं, आता या गाडीचा टाइम आहे बारा वाजून वीस मिनिटं. मी पाण्याची बॉटल घेतल्या दोन, स्नॅक्स वगैरे काही घेत नाही कारण घरून येत आणि जेवण आणलं होतं, मम्मीने भरून जेवण दिलेलं आहे मला, चपाती भाजी डाळ भात. मस्तपैकी आपला यात्रा असणार आहे, पूर्ण डिटेल्स भेटणार आहेत आपल्याला ट्रेनबद्दल, यात्रेबद्दल. तर चॅनलला सबस्क्राईब करा एवढंच बोलेल. हे इकॉनॉमिक कोच आणि मला जायचं आहे आतमध्ये. आणि यावेळेस मला सीट भेटली मिडल मधली. यावेळेची जी माझी सीट आहे ती ही आहे मिडल. लोअर भेटते मला, पण यावेळेस लोअर नाही भेटली. हे घेतले दोन पाण्याची बॉटल. अजून तर इकडे कोणी आलं नाहीये, जेव्हा आल्यावर बघूया. या सीटचा प्रॉब्लेम काय ना की तुम्हाला छोटी भेटते, म्हणजे ऍक्च्युअली तुम्ही बघायला गेलात ना हिची साईज छोटी होती, प्राइस शंभर रुपयाचा फरक आहे, पण अंतर कमी होतं. म्हणजे बाकीचे जे दुसरे टायर थर्ड एडी टायर आहे त्यामध्ये मस्तपैकी बसू शकतो. बघूया प्रवास त्यांनी कसा होतोय. आणि हे काय खाण्यापिण्यासाठीचे वस्तू इथे लागलेले आहेत. साईडला इथे एक लाईट भेटते, एक ह्याच्यासाठी, एक मिडलसाठी, एक मधी, एक त्या साईडला आहे. तर हे काय असणार आहे कोच. आणि तुम्हाला इकडे सेम डस्टबिन then स्वच्छता आहे. इकडे पाणी घेण्यासाठी तुम्हाला पाणी ऑन समोर आणि वॉशरूम आणि बस एवढंच काही आहे. कॅमेरामध्ये सेफ्टी तुम्हाला आतमध्ये कॅमेरा then दिसतो. आणि इथूनच काय आता गाडी रनिंग होईल आपली थोड्या वेळामध्ये. त्या साईडून या साईडला जाईल. ही गाडी निघाली ऑन टाइम बारा वाजून वीस मिनिटाला. बांद्रा स्टेशन क्रॉस केलाय. ह्याचा नेक्स्ट स्टॉप आहे बोरिवली, जो आता येणार आहे थोड्याच वेळामध्ये. पाऊस पहा तुम्ही किती जोरात पडतोय. अजून देखील इथं कोणी आलेलं नाहीये. तर पुढचं स्टेशन बोरिवली आहे. कोणी येण्या अगोदरच आपण जेवून घेऊया, कारण मिडल सीट असल्यामुळे मला प्रॉपर जेवता नाही येणार आणि अप्परला पण तेवढीच पाहिजे तेवढी जागा भेटत नाही. सो आता काही जेवण करून घेऊ आणि भेटूया थोड्या वेळाने. मंडळी या जेवण करायला. हे बघा, घरून भात, वांग्याची भाजी, चपाती आणि डाळ हे जेवण आणलं होतं, त्यामुळे काय बाहेरचं घेतलं नाही. आता खाऊया, रात्रीचे साडेबारा झालेत आणि भेटतो मी तुम्हाला जेवण झाल्यावर.
गाडी बांद्रामधून निघल्याच्या नंतर गाडीने पहिला स्टॉप घेतला. पहिला स्टॉप आहे बोरिवली. रात्रीचे वाजले ते एक दहा मिनिटं गाडी लेट झाली आहे. ऍक्च्युअलीचा टाइम आहे गाडीचा बारा वाजून पंचेचाळीस मिनिटं. पाहू शकता सगळेजण चढतायत आणि मोस्टली एवढी काही गर्दी नाही आहे ट्रेनमध्ये, कारण पावसाळ्यात जास्त कोणी यात्रा करत नाही. ती जास्त कोणी हरिद्वारमध्ये जाणारी गाडी आहे. तर तुम्ही सगळं पाहताय. पुढचं स्टेशन बघूया किती वेळात येते आणि भेटूया. हर हर महादेव.
गाडीने दुसरा स्टॉप घेतलाय वसई रोड. आणि आता मी डायरेक्ट तुम्हाला भेटेल सकाळी. रात्र झालेली आहे खूप. आणि असा काय दुसरा स्टॉप आहे बांद्रामधून निघल्याच्या नंतर पहिला बांद्रा टर्मिनल, दुसरा बोरिवली, तिसरा वसई रोड, पुढचा आहे पालघर, मग दोन रोड, मग डायरेक्ट गाडी गुजरातमध्ये जाईल.
चला मंडळी, गुड नाईट, शुभरात्र. भेटतो उद्या सकाळी. गाडी आता महाराष्ट्र क्रॉस करून गुजरातमध्ये एंटर करेल आणि मी तुम्हाला भेटतो उद्या पहाटे एका नवीन जर्नीमध्ये, एका नवीन प्रवासामध्ये. हर हर महादेव.
गुड मॉर्निंग मंडळी, सुप्रभात, हर हर महादेव, शिव सकाळ. तर दुसरी सकाळ झाली, रात्री बसलो होतो आपण, मागाशीच उठलो होतो, थोडं फ्रेश होतोय. आणि इकडे देखील पाऊस नाहीये, पण वातावरण एकदम हिरवगार झालेलं आहे. समोर गाडी थांबली आहे. ही गाडी तुम्हाला माहितीच आहे, वैताग देणारी गाडी आहे की छोटे छोटे स्टेशन गाडी घेते. आणि आता काय पुन्हा गाडी अशा एका रस्त्यावरती थांबली आहे. तर तुम्ही पाहताय किती छान वातावरण झालेलं आहे. समोर आहे बोगदा, यासाठी गाडी थांबली आहे. आणि ह्या साईडला काय गाडी एकदम रूट. तर मंडळी इकॉनॉमिक कोच तुम्हाला बरोबर नाही भेटणार, बेसिंग खराब आहे, बाथरूम स्वच्छ नाही आहे, कचरा तसाच पडलेला आहे. प्लस तुम्हाला आता ट्रेनच्या आतलं दाखवायचं झालं तर ट्रेनच्या आतलं सगळं खराब आहे.
कैंसिल कर.
हा
एसी के चक्कर में इसका
इकॉनॉमिक इकॉनॉमिक बरोबर नाही पडत आहे. या गाडीत देखील मला दोन डमडूम डमडूम भेटलेत. इशिका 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 <laughs> इशिका इशिका. चला तुम्हाला डब्बा दाखवतो इकॉनॉमिक क्लासचा कसा आहे. स्वच्छताच्या नावाने तर कलंक या गाडीवरती. भारतीय रेल स्वागत. आणि हा असा काही स्वच्छता आहे गाडीची, पाहू शकता तुम्ही. बेसिंग भरली सगळी, ना पाणी नाही डब्यात ना काही. हा इकॉनॉमिक क्लास डब्बा, स्व-, स्वच्छतेच्या नावाने झिरो आहे या गाडीला.
आपल्या सर्वांचे स्वागत आहे रतलाम जंक्शन मधून. गाडी खूप छोटे स्टेशन घेते, खाण्यापिण्याची सर्वांची तानामळ उडालेली आहे गाडीमध्ये. सर्वजण काही ना काही खाण्यासाठी बघतात. खूप छोटे छोटे स्टेशन आहेत गाडीचे आणि गाडी रतलाममध्ये थांबलेली. आपला दिल्लीपर्यंतचा प्रवास आहे मंडळी. आणि ही गाडी मी कोणालाच रिकमेंड नाही करत, कारण खूप छोटे छोटे स्टॉप घेते, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो की तुम्हाला टायमात कुठे पोहोचू शकत नाही किंवा गाडी लेट पण होते. खूप छोटे एक स्टेशन घेते. तर तुम्हाला काही खाण्यापिण्याच्या वस्तू झाल्या तर पहिले सोबत तुमच्याकडे ठेवा, कारण गाडीचे मोठे मोठे जंक्शन खूप एक तासाने येत आहेत आणि सगळेजण कोण चायसाठी थांबले, कोण पाण्याच्या बॉटलसाठी थांबले, कोण काही खाण्यासाठी थांबले. मी पण त्यासाठीच थांबलोय. बघूया आता काहीतरी घेऊ. इथं रतलाम स्टेशन तुम्हाला दाखवतो. कॅन्टीन देखील कुठेतरी लांब आहे, कॅन्टीन समोर दिसते मला, जाऊ कॅन्टीनमध्ये. आणि अजूनही तुम्हाला इम्पॉर्टंट गोष्ट द्यायची, स्लीपर कोचमध्ये जसे पहिले कोणीही तत्काळ तिकीट घेऊन बसत होते किंवा ज्यांचे तिकीट कन्फर्म नव्हते ती आता प्रथा काढून टाकलेली आहे. समोर बघूया कॅन्टीन एवढी काय व्यवस्थित दिसत नाहीये. इकडे पाण्याची सोय आणि समोर कॅन्टीन आहे. बघू काय खाय प्यायला भेटतं का आणि घेऊया. रतलाम मधून आपण घेतले खायला एक समोसा, एक चिप्स आणि एक लस्सी घेतली आहे. एवढंच घेऊ, जास्त काही आपल्याला खायचं नाही आहे. आणि ही मिडल सीट भेटलेली, मिडल सीटचा एवढा त्रास होतो ना, काय सांगू तुम्हाला. म्हणजे ॲक्च्युली जेव्हा लोअर बर्थ भेटते तुम्ही तिथे काही करू शकता, बसू शकता, खाऊ शकता, उठू शकता. पण ह्या पोझिशनला तुम्ही बसून नाही खाऊ काही खाऊ शकत ना, बसू शकत ना, उठू शकत. तिथे चार्जिंग स्पॉट, त्या साईडला एक सेपरेट बल्ब, त्याखाली एक यू एस बी टाईप तुम्हाला चार्जिंग करण्यासाठी कॉर्ड पण आहे. जर चार्जर विसरला असाल फक्त पिन टाकून तुम्ही चार्जिंग करू शकता, ती जागा आहे. सो झालं तर तुम्हाला थोडंसं जवळून दाखवतो. ते बघा ती वाली आहे तिथे बरोबर. सो असं काय तुम्हाला भेटतं. साईडला तो खालती तिथं मोबाईल ठेवायला चार्जिंगमध्ये, इकडे पाण्याचा तुम्हाला ठेवण्यासाठी एक स्लॉट दिला जातो. थोडं हात थोडं वरती पाणी ठेवण्यासाठी एक स्लॉट दिला जातो. बस हाच एवढाच काय आहे economic class third A C coach. तर मंडळी रतलाम जंक्शन आताच गेलं, त्यानंतर परत गाडीने आज छोटासा स्टॉप घेतलाय. तर तुम्हाला दिसतंय का कोणी आधीमध्ये आहे का? इथे कोणीच नाहीये, तरी सुद्धा गाडी स्टॉप घेते, म्हणजे सत्तर स्टेशन घेते बांद्रापासून ते हरिद्वारपर्यंत. पण आपल्याला हरिद्वारला नाही जायचं, आपल्याला फक्त जायचं दिल्लीपर्यंत. मी श्रीखंड महादेव कैलासची यात्रा करणार आहे, ती देखील तुम्हाला दाखवतो. गाडीने सिग्नल दिलाय, चढतो गाडीमध्ये, कारण अंतर भरपूर आहे. ऍक्च्युली स्टेशन इथपर्यंत तरी पण गाडी थांबते फार पुढेपर्यंत.
सल्यूट. बिचारे पावसात उभे आहेत, आपली ड्युटी करतायत आणि हा काय पाऊस पडतोय.
नागदा जंक्शनला आपल्याला खाण्याच्या वस्तू पुरेपूर भेटतील, त्याचं टेन्शन नसावं. हे पाहताय तुम्ही, ते सगळं काही खाण्यासाठी भेटेल आपल्याला इकडे नागदा जंक्शनला. पहिला चाय घेतला आत्ताशी ट्रेनमध्ये. ट्रेनमध्ये असून ट्रेनची I R C टीची चाय नाही भेटत, ही चाय भेटली मला. या चाय प्यायला दुपारचे चार वाजले.
अतिशय घाण डबा, economic class third A C.
गाडी आता आहे राजस्थानमध्ये. गाडी महाराष्ट्रामधून निघल्याच्या नंतर गुजरात, मध्य प्रदेश, मग आता आली आहे राजस्थानमध्ये. मग आता गाडी एंटर करेल मेन आपल्या स्पॉटला उत्तराखंडमध्ये, दिल्लीमध्ये जाईल गाडी. आणि आता हे स्टेशन आहे रामवाडी करून स्टेशन आहे, तिथे आता उभा आहे खाण्यापिण्याचं ते तारांबळ. इकॉनॉमिक थर्ड एसीचे कोच मी तुम्हाला बिलकुल रिकमेंड नाही करणार, लय घाण आहेत, लय घाण आहेत. आणि आता अशा पद्धतीने त्या गाडी थांबली आहे. खाण्यापिण्याच्या गोष्टी घेत आहे सर्वजण, मी पण घेतो आणि जातो. हा गाडीचा हॉल्ट. स्टेशन संपलंय, मात्र जर्नल कोच आणि स्लीपर कोच पुढे आहे. सो लोक कसे धावपळ करतायत. अतिशय अशा भारी जागेवरती ही गाडी थांबली आहे. हे स्टेशन आहे आणि अशा काही स्टेशनवरती गाडी थांबली आहे. खूप भारी स्टेशन आहे. जर स्टेशन नाहीये मोठं तर कशाला गाडीचा हॉल्ट द्यावा या स्टेशनला, मला कळत नाही. तुम्ही बघा ते बघा, लोक तिथपर्यंत गेलेत, सुटली पण गाडी लगेच. आता हे लोक पळतायत. Indian railway, Indian railway. हे पहा, लोक जे चढू नाही शकले ते इथेच थांबलेत. हे बघा, हे सगळे नाही चढू शकलेले माणसं. एवढं लांब दिलंय, स्टेशन संपतंय आणि लोक इथपर्यंत येत आहेत. दुपारचे वाजले साडेपाच, गाडी एक तास लेट. गाडी आता आली आहे कोटा जंक्शनला. बघूया खाण्यापिण्याचे काय वस्तू आपल्याला भेटतात का. आणि हे आपल्या समोर आहे कोटा जंक्शन.
की नजर तेरी कमाल कर गई.
तर मंडळी हे काय रात्रीचं झोपायचं नियोजन झालंय आपलं. आजची रात्र इकडे, उद्या सकाळी पोचू पहाटे दिल्लीला. इकडे एक सेपरेट टॉर्च दिली जाते आणि याच्याच खाली स्विच आहे बरं का, U S B type direct चार्जिंगला. म्हणजे चार्जर जरी नसलं तुमच्याकडे तर फक्त यू एस बी इथे लावून तुमचं चार्जिंग होऊ शकते. हे एक तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून. आणि बाकी एक तुम्हाला टावेल देखील दिला जातो हात तेन पुसायला, तोंड तेन पुसायला. आणि टावेल सेम चादर इकॉनॉमिकमध्ये पण फक्त तुम्हाला हे एक इकॉनॉमिकमध्ये हा एक टावेल दिला जातो. थर्ड ए सीमध्ये अजून दिला जात नव्हता, आता देत असेल का नाही माहिती नाही, बट बस असंच आहे. मोबाईल चार्जिंगला ही जागा, पाणी ठेवायला रॅकर. चला झोपूया, गुड नाईट, शुभरात्र, भेटतो उद्या सकाळी. ही माझी बॅग इथं लावलेली आहे आणि बाकी दुसरी बॅग खालती आहे. हर हर महादेव. हे आहे हजरत निजामुद्दीन रेल्वे स्टेशन. मी मॉर्निंगला तीन वाजता आलो होतो, पण इथे बस पाचला चालू होतात म्हणून आता स्टेशनच्या बाहेर निघालो. इकडून बस पकडून मी चाललो आहे I S B T Kashmiri गेटला आणि तिकडे स्टे करून आजचा दिवस संध्याकाळी आपल्याला बस पकडायची आहे रामपूरसाठी, जे घेऊन जाईल आपल्याला श्रीखंड महादेवला. हर हर महादेव.
सुप्रभात. जी आहे चाय गेला दिल्लीचा. आपण दिल्लीला उतरलो होतो मॉर्निंगला सकाळी तीन वाजता, आता वाजले सहा. तीन तास असंच टाइमपास केला. हे माझ्या मागे पाहता इकडे अगोदर बस स्टँड असायचं, पण आता ते बस स्टँड पुढे गेले. आता मी चालू काश्मीरी गेटला. काश्मीरी गेटवरून आपला पुढचा प्रवास चालू होणार आहे. सो सांगा बरं कसं वाटतंय?
हजरत निजामुद्दीन रेल्वे स्टेशनला उतरलं, जर तुम्हाला बसनी यायचंय काश्मीरी गेटला जे दहा रुपये घेतात, तर फक्त बघा हा लँडमार्क आहे इकडे भारताचा तिरंगा. स्टेशन पासून थोडंसं तुम्हाला चालत पुढे यायचंय आणि ह्या स्पॉटला यायचं, इथून तुम्हाला बस भेटेल काश्मीरी गेटसाठी बरोबर ह्या मार्गावर कमी दरामध्ये. नाही तर ऑटोवाले घेतील तशी दीडशे दोनशे रुपये, बट तुम्हाला कमीमध्ये जायचं तर हा लँडमार्क आहे. स्टेशनपासून थोडंसं चालत यायचं आहे आणि इथून तुम्हाला भेटेल. मंडळी फायनली आपला प्रवास पूर्ण झाला आहे. पहिला टप्पा आपण पूर्ण केला आहे जो की आहे दिल्ली. दिल्लीवरूनच आपली आज यात्रा संध्याकाळी चालू होणार आहे जी आहे रामपूरसाठी. इकडून बस कशी बुक करायची, रामपूरपर्यंत कसं पोहोचायचं तुम्हाला एपिसोड टूमध्ये पाहायला भेटणार आहे. आतासाठी एवढंच. पूर्ण प्रवास आपल्याला दाखवला मंडळी. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. मी तुम्हाला भेटतो एपिसोड टूमध्ये. आता इथं मी थांबलो आहे, स्टे केला आहे, चारशे रुपये बेड आहे. ह्याची देखील तुम्हाला पूर्ण माहिती मी नंतर देईल. तोपर्यंत सगळ्यांची परवानगी घेतो. हर हर.